ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आता एक सविस्तर बातमी आहे, ती म्हणजे कोरोनामुळे झालेल्या शैक्षणिक नुकसानीतून विद्यार्थ्यांना सावरण्यासाठी सध्या सर्वच शाळांनी कंबर कसली आहे. गडचिरोलीमध्ये तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला हातभार लावण्यासाठी फुलोरा उपक्रम तयार करण्यात आलाय. तब्बल 600 शाळांमध्ये सुरू झालेल्या या फुलोरा उपक्रमाची दखल आता पंतप्रधान कार्यालयानं सुद्धा घेतली आहे. पाहूया त्यावरचा हा खास रिपोर्ट.
राज्यातला सर्वाधिक मागासलेला जिल्हा अशी गडचिरोलीची ओळख. मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित असलेल्या या जिल्ह्यात अनेक गावं अतिदुर्गम भागात आहेत. त्यामुळे या भागातल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या संकल्पनेतून फुलोरा उपक्रमाची सुरुवात झाली. Gadchiroli जिल्ह्यात 50% शाळा आदिवासी बहुल भागात आहेत. काही विद्यार्थ्यांची मातृभाषा गोंडी, माडिया तेलुगू, बंगाली, छत्तीसगडी अशी आहे. या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या आवश्यक मराठी भाषा समजत नाही. त्यामुळे खास करून अशा विद्यार्थ्यांकरता हा फुलोरा उपक्रम सुरू करण्यात आला. त्यांच्याच बोलीभाषेचा वापर करत शिक्षणाची गोडी निर्माण करणं, त्यांना प्रमाणित मराठी भाषा शिकवणं यासह गणिती प्रक्रिया सहज सोपी करण्यासाठी अधिकाधिक शैक्षणिक साहित्याचा वापर करणं या संकल्पना फुलोराच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत.
आमचे जे विद्यार्थी आहेत, खास करके क्लास 2, क्लास 3, क्लास 4, क्लास 5चे विद्यार्थी आहेत, त्यांचे पायाभूत जे ज्ञान आहे ते थोडं कमजोर आहे. त्यांना मॅथ्समध्ये, मराठीमध्ये खूप प्रॉब्लेम येत होता आणि त्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी आम्ही हे प्रोग्राम फुलोरा उपक्रम सुरू केला होता.
या शाळांमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची बोलीभाषा न नाकारता त्यांना प्रमाण भाषेकडे नेण्याच्या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रत्यक्ष कृती केल्या जातात. जिल्हा परिषद शाळेतील मुलांना प्राथमिक शिक्षणाबरोबरच बालशिक्षण सुद्धा दिलं जातं. या शैक्षणिक प्रवासात सामाजिक भावनिक विकास, बोधात्मक विकास, बोलीभाषेचा विकास, साक्षरतेचा विकास यासह गणिताच्या संदर्भातले महत्त्वाचे टप्पे त्यांना शिकवले जातात.
मला गणित हा विशेष मला खूप कठीण वाटायचा. आता आपल्याकडे फुलोरा उपक्रम हा वर्ग आलेला आहे, त्यासाठी आपल्याला आता गणित हा विशेष आपल्याला सोपा वाटायला लागला आहे.
मी बेरीज करते. मला कठीण वाटते. आता फुलोरा उपक्रम चालू होण्याबद्दल मला सोपा वाटते.
कुमार आशीर्वाद साहेबांनी जो हा उपक्रम आणलेला आहे त्याचा फार चांगला रिझल्ट मला माझ्या शाळेमध्ये दिसतो आहे. भाषेचा पहिला स्तर आहे की मुलांना अक्षर, अक्षर ओळख आहे का? मग त्या मुलाला अक्षर माहीतच नाही, अक्षर म्हणजे काय हेही माहीत नाही. मग त्याला धूळपाटी, त्याला शिक्षण देत आहो हे न सांगता त्याला खेळीमेळीच्या वातावरणातून, आनंदमय वातावरणातून त्यांना कसं शिकता येईल हे धूळपाटी आहे, चित्र आहे, ही आहे. मुलगा हा शाळेत जेव्हा येतो तर तो अनेक गोष्टींचं ज्ञान घेऊन येतो, पण त्याला शिक्षण म्हणतात हे फक्त त्याला माहीत नसतं.
2020 पासून gadchiroli जिल्ह्यात फुलोरा हा उपक्रम पहिल्या टप्प्यात 336 शाळांमध्ये सुरू करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यात आणखीन 343 शाळा त्याला जोडण्यात आल्या. सध्या 697 शाळांमध्ये हा उपक्रम सुरू आहे. जून 2022 पर्यंत 1000 शाळांमध्ये फुलोरा उपक्रम राबवला जाणार आहे.
गुणवत्ता कशी आहे तुमची, तर ही तपासण्यात आली. तेव्हा जेव्हा मी तपासली त्यावेळेस मुलांना साध्या अक्षर ओळख नव्हतं, संख्या ओळख नव्हती. मग त्यांचं आपल्याला भाषेचा विषय कसं आपल्याला करता येईल, गणिताच्या क्रिया जर करायचं असेल तर कसं करता येईल, तर या पद्धतीने शिक्षक स्वतः सांगायला लागले. त्याच्यानुसार मग आमचा या ठिकाणी फुलोरा जो प्रोग्राम आहे हा प्रोग्राम डिझाईन व्हायला सुरुवात झालेली होती आणि त्याच्यानुसार तो तयार केला गेला.
Gadchiroli जिल्हा परिषदेच्या फुलोरा उपक्रमाची दखल पंतप्रधान कार्यालयानं सुद्धा घेतली. अलीकडेच दिल्लीहून आलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकानं दिभना, घोडेझरी, साखरा या 3 शाळांना भेटी दिल्या. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता उंचावल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. Gadchiroli जिल्ह्याची ओळख मागास जिल्हा अशी असली तरी जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणारा फुलोरा उपक्रम आता देशाच्या पातळीवर एक आदर्श ठरण्याची शक्यता आहे. Mahesh Tiwari, news 18 Lokmat, Gadchiroli.